नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी दुपारनंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर हे बघा, यांचं काहीतरी काम चालू झालं आहे. तर फौजी साहेब आणि माझा भाऊ काय बोलले, आपण आहे ना बाहेरचं काँग्रेस खूप आलं आहे ना, गवत आलं आहे, तर ते मारू म्हणले, खूप हिरवं हिरवं झालं आहे आणि कसं इचू काट्याचं भीती वाटते साईडनी थोडंसं कंपाऊंडच्या कडेनी, तर तेवढं मारू म्हणले. तर ते फौजी साहेबांनी ज्या फौजमध्ये त्या गवत मारायच्या तलवारी असतात ना, तर त्याला मुठीच नाही येतं. तर काय होतं, गवत मारलं की ते हाताला त्यांनी फोड येतात. त्यामुळं माझा भाऊ आहे ना ते कपडा त्या तलवारीच्या मुठीला कॉटनचा कपडा बांधतोय, म्हणजे गवत मारलं ना हाताला फोड येणार नाही किंवा हात फुटणार नाही. तर तो बांधतोय कपडा. आणि फौजी साहेबांचं काहीतरी झाडाचं कटिंग करायचं काम चालू आहे. सकाळचं काम खूप गडबड असते कामाची. दुपारी थोडा आराम करतात आणि मग 3, 3:30, 4 वाजता बाहेरचं कामाला आम्ही सुरुवात करतो. तर बाहेरचं जेवढे एवढे झाड आहेत ना, एवढ्या झाडांचं सुद्धा खूप असं मेंटेनन्स करणं खूप गरजेचं असते. हे बघा, कटिंग करायची म्हणले आता. जे पारिजातकचं झाड आहे ना, ते वरची मीटरची वायर आहे आमची आलेली टेरेसवरती, तर त्या मीटरच्या वायरीमध्ये ते पारिजातकचं झाडाचा शेंडा जायला लागलाय. तर ते मीटरची वायरला थोडंसं असं हलतंय ना ते झाडामुळं. तर फौजी साहेब काय बोलले, आपण ते झाडाचा शेंडा थोडासा कापू, म्हणजे ते वरती जाणार नाही जास्त.
ऐक ना, जास्वंदी कटिंग करू थोडी,
काय जास्वंदी नका ना हो, फुलं यायला लागले तिला. जास्वंदी नाही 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 नाही, तिला नका कापू.
लय वर चालली.
आता फुलं येतात, म्हणजे गणपतीचा सीझन आहे, गणपती बसलेत आणि फुलं मला जास्त लागतात.
हे कट करतो आता इथून.
हे बघा, सकाळी म्हणजे मी देवाला फुलं वाहून इतके फुलं राहिलेत ना जास्वंदीला, खूप फुलं येतात. असं जर सगळे फुलं काढले ना, 2-3 ताटं गच्च भरत आहेत, एवढे फुलं येतात. तर तुम्ही काय करा, फक्त जे पारिजातकचं झाड आहे ना त्याचं वरचं कटिंग करा फक्त, जास्त काय करू नका. आणि इकडे एक फांदी आली ना, तर ही इकडे एक फांदी आली बघा, ही वरतून कट करा अलीकडं.
नका कट करू म्हणा.
अहो लय नका कट करू, पलीकडलं कशाला कट करता.
हे ऐकून घे, याला फांद्या फुटतील. एकदम बरोबर कट करतो मी, टेन्शन न घेऊ, टेन्शन न घेऊ, बराबर कट करतो मी.
हे बघा, फौजी साहेब ऐकतच नाहीत. आ हा, ती फांदी ना वरतून कट करा फक्त, आणि अलीकडे एक फांदी कट करा. ते पारिजातकला फुलं येतात छान. अहो
हा बाई,
जास्त नका कट करू बरं.
नाही करत.
पारिजातकच्या फुलांचा सीझन आहे ना आता, खूप फुलं येतात आणि ते असं वरची ना कट करते ते बोलले. अलीकडली फांदी सुद्धा लय नका कट करू.
राजू,
हे बघा, वरती चढलेत आणि कापतेत. लय नका कापू हो.
हे कट करू का? पहा बरं, इकडून ये बरं.
कोणतं
येत आहे ना, बरं नाही, त्याच्यामुळे मी कट करतो.
लय नका कट करू, हळू बर का राजू, लागू नको घेऊ म्हणजे झालं.
हा पलीकडे एक फांदी कापा फक्त.
ही ना?
हा अलीकडे, हा इकडं ती, हा. आणि आपल्या पोर्च मध्ये तिकडे झुकलेली फांदी ना ती अलीकडे ओढून बांधा तेवढी, तिला फुलं येतात ती राहू द्या चांगली. हा तेवढी कापा, बस बस. आणि हे लाल फुलांची कटिंग आहे ना अलीकडं आलेली, तेवढी कट करून मला त्यावर तिची मला म्हणजे रोपायला लावायची तिला. हा इकडं फेका तिला.
चला, घ्या. इकडून उचलून नाही करा.
ते गवत टाकले ना खाली त्याच्या मारा उडी.
हा, गवत टाकलं त्याच्या उडी
<laughs>
हा टाका.
मॅडम काय म्हणतात सागर, गवत टाकले त्याच्या उडी मारा म्हणतात.
हा टाका ना मग एखादी बघ.
हळूच मुडी मारा की.
पुढच्याच मी पण टाकेन मग.
आहे का
हा.
दाद्या? त्या मुठीला काहीतरी बांध मामासारखं, ते हात फुटत आहेत. काय बोलते मी,
हा ऐकलं मी.
काहीतरी बांध मामासारखं आण बाहेर कपडा असं बघ. खुरपा घेते ना मी
वरती वरती घेऊ का ना?
टेरेस वरती का? आता फौजी साहेब मुलाला काय बोलतेत की हिला ना तू टेरेसवरून खुरपा आणून दे, म्हणजे हे समोरचं गवत काढीन तोपर्यंत, नाहीतर आपण गवत काढतो आणि ही फक्त आपल्याबरोबर गप्पा मारत बसती. आणि माझा भाऊ तर खूप आगाव, लगेच म्हणतो हा दाजी एकदम बरोबर बोलले तुम्ही, मी हिला खुरपा आणून देतो, नाहीतर ही फक्त आपल्याला ऑर्डर देत राहती, असं करा तसं करा.
एक काम करतो पहिलं, तू थांबा
मग माझा भाऊ गेला खुरपा आणायला. तर असं आमच्या घरामध्ये ना हसी मजाक चालू राहतं.
पलीकडचा बंगला काय
कधी फौजी साहेब आणि माझा भाऊ दोघं मिळून मला चिडवतात. दाद्या कचरा उचलताना व्यवस्थित खाली बघून जरा, खूप अडचण आहे तिथं, भीती वाटते बर का. अहो हळू जरा हळू, टंगडं मोडून घेतात. तर घरामध्ये कुठल्या कारणावरून मी असं चिडले ना, किंवा माझ्या भावाने चिडवलं, कधी माझ्या भावाने फौजी साहेबांनी चिडवलं ना, मी चिडले ना की मग मी बोलायची बंद होत असते सगळ्यांच्या बरोबर. तर मग फौजी साहेब, माझा भाऊ आणि मुलं मला मनवायला येतात आणि म्हणतात तू फक्त शांत राहू नको किंवा बोलायची बंद होऊ नको, आमच्या संग बोलत जातो. तू जर घरामध्ये शांत राहिली ना तर घर आम्हाला खायला उठतं, एकदम शांत वाटतं, असं वाटतं कोणीच राहत नाही घरामध्ये. आणि ते बरोबर आहे, मी शांत झाले की सगळे बोलायचे बंद होतात. म्हणजे माझीच बडबड घरामध्ये सगळ्यात जास्त चालू राहते ना, असं झालं तसं झालं, मी खूप असं म्हणजे हसून खेळून राहते सगळ्यांच्या बरोबर. त्यामुळे ते बोलतात तू काय शांत राहू नको, तू शांत झाली की सगळं घर शांत होतं. त्यामुळं घरामध्ये मला ते एक मिनटंसुद्धा नाराज राहून देत नाही. म्हणजे मी जे काम सांगेन ना ते ते काम करत राहतात, फक्त सांगायचं उशीर आहे, सगळं करतात ते. त्यांना नुसतं म्हटलं थोडंसं साफसफाई करायची आपल्याला साईडने आता, तर म्हणले हा चला आपण सगळे एकूण सगळे करून घेऊ. तर असं आहे आमच्या घरामध्ये एक शब्दाने सुद्धा मला कोणी दुखवत नाही, खूप जीव लावतात.
तर घरातल्या लेडीजला आहे ना, घरातले माणसं जीव लावणारे असले ना, घरातली लेडीज खुश राहते आणि त्यामुळं आपलं घर परिवारसुद्धा खुश राहतं. तर बऱ्याचशा ताई बोलतात हमेशा, ताई तू कशी खुश राहते, खूप हॅपी राहते, पॉझिटिव्ह राहते. तर माझं हॅपी खुश राहण्याचं हेच कारण आहे, माझ्या घरातले मला खूप जीव लावतात. आता बघा हे गाडी दोन येणारे मुलं आहेत ना, असे आपटलेत ना इथं.
ए, काय टेन्शन नाही ना? हा, परत एकदा रिपीट.
आता फौजी साहेब त्यांना का म्हणतात पुन्हा एकदा रिपीट, कारण ते आपटले आणि त्यानंतर स्वतःलाच म्हणतात काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही, एकमेकाला म्हणत होते. त्यामुळे फौजी साहेब म्हणले काही टेन्शन नाही, तर परत एकदा रिपीट करा तसंच आणि आपटा मग. कारण ते पोरं आहेत ना मोठाले पण नाहीत, असे लहानच येतं आणि ते असे 2-3 चक्रा मारत होते तिथल्या तिथं आणि स्टंट मारत होते गाडीवरती. तर शेवटी ते आपटलेच मग.
<laughs>
पळ म्हणतोय मग मला. पळ काय असतं? हा? पळ काय असतं? हा, शाबास शाबास, गुड.
लय हुशार
हे इकडं कर असं थोडं सावर हावर कर. अरे ते नको, ते राहू दे तिथंच लाव कडेला. गबर राहून दे तू. नुसतं येड्यावानी लोखंड लागन ते पायाला.
बघतच नाही खाली.
गुड गुड असतो ऐक नाही रे. शाबास शाबास, लय भारी काम केलं गुडाला. शाबास. <laughs> तो ऐका माती लावली मी अंगाला.
काय नाही, चालू आहे काहीतरी थोडंफार मेंटेनन्स.
तर एक काका जवळच राहतात ना, तर ते आले होते फिरत फिरत, आम्हाला बाहेर बघितलं आणि आले. तर म्हणले एवढ्या एवढ्याशा कटरनी झाड कापता येतं का वगैरे. तर असे गप्पा टप्पा झाल्या थोड्याशा. त्यांनी झाड कापून बघितलं, म्हणले छान आहे, छोटंसं कटर आहे पण मस्त कापता येते झाडं. आणि फौजी साहेबांनी हे झाडं कट केले होते ना, तर त्याच्या थोड्याशा कटिंग म्हणलं लावून द्यावा. तर असे रोपं तयार झाले ना, कोणी आलं ना मग त्यांना द्यायला होतात. तर असं झाडं मी पण लावते आणि रोपं तयार करून दुसऱ्यांना पण देत राहते, तर छान वाटतं. म्हणजे माझ्या मनाला काय वाटतं की माझ्या गार्डनमध्ये जशी झाडं येतं, झाडांकडं पाहून मला जसा आनंद मिळतो, सुकून मिळतो ना, तसं त्यांच्या गार्डनमध्ये सुद्धा झाडं असावेत, त्यांनासुद्धा एक आनंद सुकून मिळावा असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी अशा झाडांच्या कटिंग लावून देत राहते. आणि कोणी असं आलं ना ज्यांना झाडांची आवड आहे त्यांना मी झाडांच्या कटिंग रोपं तयार करून देत राहते. तर आपला नागिनीचा वेल आहे ना, त्याचीसुद्धा मी रोपं तयार करून ठेवते आणि कोणी आलं ना असं त्यांना देत राहते. तर त्याच्यातून सुद्धा मला एक वेगळाच आनंद मिळतो, त्याच्यामुळे मी असं करत राहते. तर आम्ही बाहेरची थोडी साफसफाई केली, पोर्च सगळं झाडून घेतलं, बाहेरचं झाडून घेतलं सगळं ते गवत काढलेलं. आणि घरामध्ये आलो तर फौजी साहेब बोलले आता खूप थकलोत आपण, एकदा चहा कर. तर मी चहा केला, सगळ्यांना चहा दिला. आम्ही थोडंसं गप्पा टप्पा मारत बसलो. तर माझा भाऊ कंपनीमधलं सांगत होता काहीतरी, कोणत्या तरी मुलाला काहीतरी थोडं लागलं होतं. तर फौजी साहेब त्याला ओरडत होते की व्यवस्थित काम कर बाबा, दुखापत नको करून घेऊ असं तसं.
तर त्यानंतर मग आमच्या गप्पाटप्पा थोड्याशा झाल्या आणि म्हणलं राजमा लावा शिजायला. तर मुलं बोलले की राजम्याची भाजी कर आज. तर राजमा लावला मी कुकरला शिजायला. तोपर्यंत म्हणलं आता प्रसादाची तयारी करते. तर छोटा मुलगा काय म्हणला होता काल की ओरिओ बिस्किटचे मोदक बनव. तर मी म्हणलं ओरिओ बिस्किटचे मोदक बनवा मग. तर ओरिओ बिस्किट घेतले मी 4 पॅकेट छोटाले. त्याचं जे बिस्किटचा भाग आहे ना तो वेगळा काढून घेतला मी आणि त्यानंतर जे आतमध्ये क्रीम आहे ना ती वेगळी काढून घेतली. आणि त्या क्रीममध्ये ना मी खोबरं किसलं थोडंसं, त्या क्रीममध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं. त्या क्रीममध्ये खोबरं किसलेलं थोडं मिक्स करून त्याचे जरी मोदक केले ना खूप छान होतात. तर क्रीम काढून जे ओरिओ बिस्किट बाकीचे उरलेले होते ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले मी आणि अगदी चमचाभर आपल्याला दूध घालायचं याच्यामध्ये आणि ते पुन्हा फिरून घ्यायचं. तर जसं लागेल तसं थोडं थोडं दूध घालायचं, नाही तर मग जास्त पातळ जर झालं तर त्याचे मोदक तयार करता येत नाही. तर 2 चमचे दूध लागलं फक्त याला. तर 2 चमचे दूध घालून मी मिक्सरला फिरून घेतले फक्त. तर तुम्ही बघू शकता जसं उकडीचे आपण मोदक बनवतो ना, उकड तयार करतो ना, त्याच प्रकारे अजिबात हाताला असं लागत नाही. हे खूप छान असं मिश्रण तयार झालंय पिठासारखं. आणि मोदक बनवायचे साचे आहेत माझ्याकडं, तर साच्यामध्ये असं हे मिश्रण घालते मी ओरिओचं. आणि त्याच्यामध्ये असं आपण जसं उकडीचे मोदक बनवतो साच्यामध्ये जे मिश्रण भरतो आणि मध्ये असं थोडासा गड्डा करून त्याच्यामध्ये जसं आपण उकडीच्या मोदकसाठी सारण बनवतो ना खोबरं आणि गूळ घालून, त्याचप्रकारे हे जे आपण क्रीममध्ये खोबरं किसलेलं मिक्स करून ठेवलं आहे ना त्याचप्रकारे असं मध्ये घालायचं. आणि असे आपण पुन्हा जे ब्लॅक भाग आहे ना, म्हणजे जे ओरिओचं मिश्रण आहे ना ते वरतून असं घालायचं आणि एकदम मस्त दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक असे आखाले निघले जातात. तर असं सुद्धा आपण मोदक तयार करू शकतो. किंवा जे क्रीममध्ये खोबरं मिक्स केलेलं आहे ना तर पांढरेसुद्धा असं आपण मोदक तयार करू शकतो किंवा नुसते ब्लॅकसुद्धा मोदक तयार करू शकतो. तर तुम्ही बघू शकता मोदकच्या साच्यामध्ये एकदम छान असे मोदक तयार झालेत, अजिबात तुटले नाही. तर मिक्ससुद्धा मोदक तयार करून दाखवते मी तुम्हाला आणि एकदम ब्लॅकसुद्धा तयार करून दाखवते. आणि जे पांढरं मिश्रण केलेलं आहे ना आपण क्रीम आणि खोबऱ्याचं, त्याचेसुद्धा मोदक तयार करून दाखवते, तर खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता ओरिओ बिस्किटपासून 3 प्रकारचे मोदक मी तयार केलेत, एकदम ब्लॅक, एकदम व्हाईट आणि ब्लॅक अँड व्हाईट मिक्स असे 2-3 प्रकारचे मी मोदक तयार केले. तर आपल्याला हवं तसे आपण ओरिओ बिस्किटपासून मोदक तयार करू शकतो, खूप छान लागतात. तर असे मोदक ओरिओचे ना माझ्या मुलांना पण खूप आवडतात आणि गणपती बाप्पांना तर मोदक आवडतातच आहे. तर असे मी मोदक तयार केले आणि आता आरती करून घेतो आम्ही.
आज आरती करायला.
मी आणि मुलंच आहेत फक्त. तर फौजी साहेब काहीतरी कामासाठी बाहेर गेलेत, माझा भाऊ पण बाहेर गेलाय. तर आम्ही तिघांनीच मग आरती करून घेतली. आणि त्यानंतर राजमा शिजायला घातला होता ना मी, तर राजम्याला फोडणी दिली, राजम्याची भाजी करून घेतली, भात घातला, चपात्या केल्या. तर फौजी साहेबांना ड्युटीला जायचं होतं ना, तर त्यांना मी जेवायला दिलं, ते गेले ड्युटीवर.
तर ही क्लिप आहे ना आज सकाळची आहे. तर पूजा करायची होती मला, मी गेले फुलं तोडायला. तर तुम्ही बघू शकता फौजी साहेबांनी जे पिवळ्या जास्वंदीचं झाड आणलं होतं ना, त्याला किती मोठाले दोन फुलं निघलेत. तर त्या पिवळ्या फुलांक बघितलं ना खूप असं छान वाटत होतं. तर दोन फुलं पिवळे निघले आणि जास्वंदीला इतके फुलं निघले होते ना, तर आजकाल पांढऱ्या जास्वंदीला, लाल जास्वंदीला खूप फुलं निघतात. म्हणलं गणपती बाप्पांना जास्वंदीचा हार बनवावा, तर मी लागले मग हार बनवायला. तर तुम्ही बघू शकता दुर्वा आणि जास्वंदीच्या फुलांनी मस्त असा हार बनवला, गणपती बाप्पांना मी घातला. तर आपल्या गार्डनमध्ये देवासाठी रोज थोडेसे फुलं निघले ना खूप छान वाटतं. तर माझ्या जास्वंदीला इतके फुलं निघतात ना आजकाल, सगळे फुलं तोडून घेतले मी, हार बनवला. त्यानंतर सुद्धा खूप फुलं उरले होते, मग मी असे वाहिले आणि आरती करून घेतली. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.